वंदे राहुल गांधी हाय हाय राहुल गांधी हाय हाय राहुल गांधी हाय हाय.
आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं.
ज्येष्ठ मार्गदर्शक मान्य उत्तमजी.
भारतीय जनता पार्टी उत्तर मध्य जिल्ह्यातर्फे काँग्रेस नेहमी पहिले पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा म्हणले होते, ज्यावेळेस पहिले पंतप्रधान झाले
आहे तसं तसं शेअर मार्केटिंग या हिंडनबर्गचा रिपोर्ट या ठिकाणी.
इस देश में और कोई पर्याय नहीं है. भारतीय जनता पार्टी इसने हमेशा से ही कहा है कि सबसे पहले देश, उसके बाद पार्टी और उसके बाद स्वयं. तो इसलिए राष्ट्रहित को ध्यान में रख के भारतीय जनता पार्टी हमेशा काम करती रही है और करते रहेगी. राहुल गांधी के जो विचार हैं, उस विचारों को हम आगे बढ़ने नहीं देंगे और लोगों के बीच में जाकर लोगों में जन जागृति के माध्यम से राहुल गांधी के जो दुष्प्रचार है, उसका जवाब दिया जाएगा और ये चाणक्य.
देश का गद्दार कौन है? राहुल गांधी, राहुल गांधी. देश का गद्दार कौन है? राहुल गांधी, राहुल गांधी. राहुल गांधी हाय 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 हाय. राहुल गांधी हाय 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 हाय.
त्यानंतर मी
दिवसापूर्वी ज्या लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, आठवतं तुम्हाला यांचे मुद्दे काय होते? की मोदीजी आले तर म्हणे आरक्षण रद्द करतील, संविधान खतरे में है. इतनी बढ़ा चढ़ा के बातें की और आज यही मुद्दा लेके आप जॉर्जिया में बैठ के कहते हो कि अगर हम सत्ता में आए तो रिजर्वेशन बंद कर देंगे या खत्म कर देंगे. तो दोस्तों, ये कितनी कूटनीति है और ये कितनी गांभीर्य से लेने की स्थिति है आज, लेकिन हम अभी तक नहीं समझ पा रहे हैं इनके एजेंडे. उनका स्पीच देखोगे तो उन्होंने यही बोला है.
आज सगळ्यांनाच माहिती आहे आपण इथे काय जमलोय. तर आपले राजकुमार, ज्यांना आपण सगळेच ओळखता राजकुमार या नावाने, राजकुमार राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलंय ते पण आपल्या मा- मायदेशी न राहता, त्यांच्याकडे तेवढी धमक नाहीये. भारत माता की जय आपण जेव्हा बोलतो तेव्हा सगळ्यांचं रक्त उसळतं, सगळ्यांचं रक्त उसळतं. त्यांचं मे बी उसळत नाही, कारण की ते भारतातले नाही आहेत, म्हणून त्यांचं रक्त उसळत नाही. आणि परदेशी जाऊन त्यांनी जे वक्तव्य केलं आहे तोच करू शकतो ज्याच्यामध्ये भारत भारताच्या म्हणजे ना भारत माता.
बोलला की रक्त उदक ते रक्त त्यांच्यात नाहीच आहे. जसं अनिलजींनी बोलला इटालियन, खरंच त्यासाठी ते अनिलजी त्यांच्या प्रत्येक वेळी कधी भारतातून बाहेर गेल्यावर त्यांच्यातून हे चुकीचे शब्द येतात. आपल्या भारतासाठी सांगायचं हे नाही, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मोदीजींनी किंवा आपले मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री, त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. आणि जेव्हा आपल्या लोकसभा लागल्या होत्या, लोकसभाच्या निवडणुका, तेव्हा प्रत्येक नागरिकाला हे खरंच माहिती हवंय की लोकसभेला त्यांनी जो संविधानाचा मुद्दा उठवला होता की संविधान ही लोक रद्द करणार आहे, संविधान रद्द म्हणजे बदलणार आहे, हा विषय होऊ शकत नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती होतं. पण त्यांनी जो बोबाटा केला की संविधान बदलणार आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिक हा थोडासा हल्ला गेला की अरे खरंच होणार आहे का हे, कुठेतरी एक प्रश्न आला. आणि आता येतात आपल्या विधान
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
माता की. या ठिकाणी उत्तर मध्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने आपण सर्वजण जी आरक्षण विरोधी भूमिका या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी घेतली, त्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन या ठिकाणी आपण उभं करण्यासाठी उपस्थित आहोत. मित्रांनो, राहुल गांधी यांनी गेल्या टूरमध्ये जॉर्ज सोरस यांच्या माध्यमातून हिंडनबर्ग रिपोर्ट आणून या देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेला त्यांनी भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी भेट आपल्या सर्व भारतीयांना दिली, ते आरक्षण आम्ही रद्द करू अशी त्यांनी वाच्यता केली. मित्रांनो, हे जे आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे त्या आरक्षणामध्ये भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शिवाजी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांचं फार मोठं योगदान आहे आणि या महापुरुषांमुळेच हे आरक्षण आज मितीपर्यंत टिकलेलं आहे. आणि हे आरक्षण रद्द करण्याची भाषा हे राहुल गांधींच्या माध्यमातून होते, याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. आरक्षणामुळे आज अनेक अधिकारी कर्मचारी घडलेच, पण अनेक नेते सुद्धा घडलेले आहेत. या भारतीय जनता पार्टीने कधीच जाती जातीमध्ये धर्मधर्मामध्ये भेदभाव केला नाही आणि म्हणूनच आज आपल्या देशाचा प्रधानमंत्री हा एक ओबीसी समाजामधून येतो. या देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजामधून येतात आणि त्यामुळे नेहमीच भारतीय जनता पार्टीने सर्व जातींचा, पंथांचा, धर्मांचा त्या ठिकाणी सन्मानच केलेला आहे.
हे आरक्षण वंचित, शोषित, पीडित घटकांना न्याय देण्यासाठी आणलं होतं आणि या वंचित, शोषित, पीडित घटकांच्या मागे कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यामुळे आरक्षण रद्द करण्याची जी काही बतावणी केली जाते, या बतावणीला आम्ही त्या ठिकाणी भीक घालणार नाहीये. गोष्ट आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणून देतो. या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड नावाची एक संस्था आहे आणि ही संभाजी ब्रिगेड या काँग्रेसच्याच मांडीला मांडी लावून बसलेली असते. या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या नराधमाने त्या ठिकाणी भाष्य केलं की प्रभू श्रीरामांची सीता, तिच्यावरती संशयास्पद त्या ठिकाणी भाष्य केलं. त्यानंतर आपल्या सर्वांच्या आराध्य दैवत स्वामी समर्थ यांच्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी एक भाष्य केलं. या सुद्धा गोष्टीचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. हे ज्ञानेश महाराव सारखे लोक, हे संभाजी ब्रिगेडचे लोक या ठिकाणी जाती जातीमध्ये वातावरण कलुषित करतायत आणि या लोकांना सुद्धा या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला सर्वांना लक्षात ठेवली पाहिजे. कारण हे संभाजी ब्रिगेड, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट आणि हे काँग्रेस पक्ष हे एकाच स्तरावरची चट्टूबट्टू आहेत. आणि तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा की लोकसभेला जी चूक मतदारांकडनं झाली, त्यांनी जो नरेटिव्ह पसरवला की संविधान बदलणार, संविधान बदलणार, मित्रांनो असं काही होणार नव्हतं, हे आपल्या सर्वांना आता कळून चुकलेलं आहे. पण अशा पद्धतीचे नरेटिव्ह ते लोक येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पसरवणार आहेत आणि या नरेटिव्हला काउंटर अटॅक आपल्या प्रत्येकाने करावा लागणार आहे. आणि तर आणि
आता हाय हाय, अरे राहुल पप्पू हाय हाय, भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे. पूर्वीच ज्यांना आपण सर्व राष्ट्रीय पप्पू म्हणतो, परंतु आपल्या देशाचं दुर्भाग्य आहे की असा व्यक्ती हा विरोधी पक्ष नेता म्हणून राष्ट्रीय स्तरावरती बसलेला आहे. आणि त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन काहीच दिवसापूर्वी एक इंटरव्ह्यू दिला. या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी असं म्हटलं की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर आम्ही आरक्षण रद्द करू.
मला आमच्या सर्वांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांना हे सांगायचं आहे की ज्या व्यक्तीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते संविधान कोणाचा बाप जरी आला तरी ते रद्द करू शकणार नाही. परंतु हे राहुल गांधींचं एक ठरलेलं आहे, ते त्यांना जे काही बोलायचं असतं ते आपल्या ठिकाणी बोलत नाहीत, भारतामध्ये बोलत नाहीत. ते काय करतात, विदेशामध्ये जातात तरी बोलतात, कारण त्यांना माहिती आहे जर भारतामध्ये त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं असतं तर त्याच वेळेला त्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित अनेकांनी त्यांच्या थोबाडीत मारलं असतं. ज्या ठिकाणी राहुल गांधी जातात त्या ठिकाणी एक सौहार्दाचं, म्हणजे विरोधी पक्षनेत्याने काय करायचं असतं तर एखादा मुद्दा जो या सरकारच्या निदर्शनास येत नाही ते निदर्शनास आणण्याचा प्रयत्न, तो सोडवण्याचा प्रयत्न या विरोधी पक्षनेत्याने करायचा असतो. परंतु हा विरोधी पक्षनेता काय करतो, हा प्रत्येक वेळेला हा प्रत्येक वेळेला अशा ठिकाणी जातो त्या ठिकाणी जातीय सौहार्द असेल, धर्माचं सौहार्द असेल आणि एकूण चांगलं वातावरण असेल ते वाईट करण्याचं काम जर कोण करत असेल ते राहुल गांधी संपूर्ण देशामध्ये करतायत. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निषेध करण्यासाठी, हा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. मला अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, परंतु यानंतर दोन वक्तव्य होणार आहेत, त्यामुळे मी जास्त आपल्या समोर येणं करता मी राहुल गांधींना या ठिकाणी सांगावं असं वाटतो की अशा पद्धतीची फालतू स्टेटमेंट तुम्ही देशाच्या बाहेर जाऊन करू नका. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर देशामध्ये राहा आणि अशा पद्धतीचे स्टेटमेंट करून दाखवा. भारतीय जनता जी आहे ती तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. मला असं वाटतं.
राहुल गांधी, राहुल गांधी. आज उत्तर मध्य जिल्हा यांच्यामार्फत आपण जे निदर्शन करतो आहोत ते आरक्षणाचे विरोध हा जो राहुल गांधींनी उर्फ पप्पू, जे सो कॉल्ड पप्पू आहेत आणि पप्पू म्हणून त्यांनी खरोखर प्रूव्ह करून दिलेलं आहे की खरोखर मी पप्पू आहे, आचाराने आहे आणि विचाराने पण आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. मुंबई आणि महाराष्ट्रातही भारतीय जनता पार्टीतर्फे हे निदर्शनं करण्यात येत आहे आणि हे निदर्शनं करण्याचा विषय हा आहे की आत्ताच त्यांनी लोकसभेच्या वेळेला संविधान संपुष्टात आणणार आहे, चारसो पारचा नारा हा म्हणून लावला आहे, अशा प्रकारची वक्तव्य केली आणि दोनच दिवसात पलटी खाऊन स्वतः त्यांनी सांगून दिलं आहे, प्रूव्ह करून दिलं आहे की आम्ही आरक्षण सत्तेत आलो तर आम्ही आरक्षण हे घटवणार आहे, समाप्त करणार आहे. म्हणजेच काय आहे तर त्यांच्या जे पोटात होतं ते ओठात आलेलं आहे. पण मला असं म्हणावंसं वाटतं की ही काँग्रेस, पप्पू म्हणजेच काँग्रेस आहे हेही आपल्याला माहिती आहे. आणि हे जे आपण काँग्रेस मार्फत आता आपल्याला टार्गेट केलं गेलं होतं की लोकसभेला संविधानाच्या बाबत, पण मला असं सांगायचं की सर्वसामान्य जनतेनेही हे लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटनेत आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य व्यक्तीला सुद्धा हे माहिती असलं पाहिजे आणि आपल्याला तेवढी जागरूकता आली पाहिजे. या लोकसभेच्या माध्यमातून हा मुद्दा सांगावासा वाटतो की आपण काहीही, कोणीही, कितीही मोठा माणूस येऊ दे, संविधान बदलणार नाही, हे त्रिकाला बाधित सत्य आहे. आणि म्हणून आपण कुठेही न हलता या विचारावर कायम ठाम राहिलं पाहिजे. कारण आपल्याला असे खोटे फसवे, दिलासा देणारे, तात्पुरता मलमपट्टी लावणारे, खोटे वागणारे हे जे लोक आहेत, कारण एक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे सर्व एकवटले आहेत. याचाच अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीची ताकद विरुद्ध या सर्वांची ताकद ही पण कमी पडते आहे. आणि म्हणून हे चवताळल्यासारखे म्हणतात ना, पिसाळलेला कुत्रा असतो तो कुठेही पळतो आणि कोणालाही चावतो, तशा पद्धतीचं हे यांचं वागणूक आहे आणि यांची वागणूक ही आपल्याला दिसते आहे वेळोवेळी. आता जे स्टेटमेंट केलेलं आहे हे यांच्या पोटात जो होतं ते ओठात आलेलं आहे. पण मला असं सांगावंसं वाटतं की हे आज एवढे वर्ष, सत्तर वर्ष झाले त्यांची सत्ता होती, घराणेशाही होती आणि या घराणेशाहीमुळे गरिबी हटाव असे अनेक प्रकारचे त्यांनी नारे दिले, पण सगळ्या गोष्टी जिथल्या तिथेच राहिल्या. आणि जेवढ्या दोन टर्म मध्ये जेव्हा मोदीजी आले, भारतीय जनता पार्टी आली आणि तेव्हा जेवढ्या सत्तर वर्षात झाली नाही तेवढी डेव्हलपमेंट यांनी दोन दोन टर्म मध्ये केलेली आहे. हेच कुठेतरी त्यांना सहन होत नाही. ताई बोलल्या जसं की हजम होता नाही, तसं त्यांना हजम होत नाहीये. आणि म्हणून हे लोक खोटे नरेटिव्ह पसरवण्यास, कारण त्यांच्याकडे ना विकास आहे ना अजेंडा आहे आणि पुढचं विजन आहे, त्या आणि त्यांनी आतापर्यंत केलेलंही काही नाहीये, हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हे लोक खोटे नरेटिव्ह पसरवून लोकांची दिशाभूल करण्यास यशस्वी होण्याचा केविलवाणा प्रयत्न करते आहेत. पण
काळात या राहुल गांधींच्या विरोधात एक मोठं आंदोलन आम्ही घर घराघरामध्ये नेऊन पोचू की हे कसे दुपट्टी आहेत. हा राहुल गांधी जो स्वतः जमानतवरती बाहेर फिरतोय, या देशाचे पैसे या लोकांनी लुटले आणि त्यांच्या विरोधात कोर्टात केस झाली आणि कोर्टाने त्यांना अटक करण्याची वॉरंट दिली, पण त्यांनी जमानत घेतली आणि त्या जमानतीवर बाहेर फिरतायत. हे खरोखर देशद्रोही आहेत. हे या देशाला आपली माता मानतच नाहीत. कधी कोणता पुत्र आपल्या मातेची बदनामी करतो का?
मात्र राहुल गांधी प्रत्येक वेळी जेव्हा विदेशात जातो ते आपल्या मातेची बदनामी करतात. त्यामुळे हे या देशाला मातृभूमी मानतच नाहीत, ते या देशाला एक जमिनीचा तुकडा मानतात. त्यामुळे त्यांची या देशाची, या भारताशी कोणत्याही प्रकारची कनेक्ट नाही आहे. त्यांच्यासाठी हा देश म्हणजे एक फक्त लुटीचं साधन आहे. इथे लुटायचं आणि इटलीला घेऊन जायचं. तेवढी दोनच कामं गेले अनेक वर्ष या गांधी परिवाराने केली आणि आता वेगवेगळ्या विषयात हे आपल्या विरोधात येत आहेत. आपल्याला माहिती आहे, कालच आपण बघितलं असेल की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे चंद्रचूड यांच्या घरी जाऊन जेव्हा गणपतीची आरती केली, मराठमोळ्या पद्धतीने आरती केली, तर यांच्या पोटात दुखला आणि त्यांनी त्या आरतीचा विरोध केला. ही हिंदूंच्या विरोधातला विरोध आहे, हा गणपतीचा विरोध आहे, आपल्या बत्तीस कोटी देवतांचा विरोध या गांधी परिवाराने केला. नुसतं गांधीच नाही तर आपल्या इथल्या उबाठा सेनेने सुद्धा या पूजेचा विरोध केला. आता ही लोक या स्तरापर्यंत पोहोचली आहेत की आपल्या देवांनाही मानायला तयार नाहीत. अशा प्रकारचं जर हे काँग्रेसचं जे राजकारण आहे, आपण बघतोय गेल्या तीन पंधरा वर्ष झाली शंभरच्या पुढे यांची संख्या गेली नाही. आज आपण नव्याण्णव वरती येऊन थांबले तरी सुद्धा यांना असं वाटतं की आपण सत्तेत आहोत आणि भारतीय जनता पार्टी विरोधात आहे. हे अजून स्वप्नातून जागे झालेले नाही. त्यामुळे राहुल गांधींना असं, असं काय वाटत असेल की या देशाचा नेता तोच आहे, तर हा देशाचा नेता तो नसून या देशाचा नेता, या देशाचा, या मातृभूमीचा सुपुत्र फक्त एकच आहे, तो म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. आणि नरेंद्र मोदीजींनी या देशाची जी घोडदौड सुरू केली आहे, या देशाचा जो जीडीपी वाढवत आहेत, या देशाला ज्या उच्च स्तरावर नेऊन ठेवतायत, त्यासाठी आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून नरेंद्र मोदींचं सर्वप्रथम आपण अभिनंदन करू. नुसतं देशातच नाही तर महाराष्ट्रात सुद्धा एकनाथ शिंदे जे असतील त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला दिले. आपल्या देवेंद्रजींनी या मुंबईची जी प्रगती गेल्या साठ वर्षात त्या काँग्रेसने थांबवलेली, त्याला एक स्पीड दिला. मग मेट्रो असेल, सी लिंकचा कोस्टल रोड असेल, वेगवेगळे ब्रिज असतील, अशा प्रकारची एक प्रगती या महाराष्ट्रात आणि देशात चालू आहे. ही प्रगती या काँग्रेसवाल्यांना बघत नाहीत आणि त्यामुळेच ते वेगवेगळे विषय घेऊन येत आहेत. कधी आरक्षणाचा विषय आणतायत, कधी वेगवेगळ्या समाजांमध्ये, जाती धर्मांमध्ये फूट घालतायत, मराठ्यांचं आरक्षण उभं करतायत, कुठे जाटांचं आंदोलन उभं करतायत आणि या समाजाला तोडण्याचं काम हा काँग्रेस करतोय. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे होऊ देणार नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की राहुल गांधींचे जी स्वप्न, जो मुंगेरीलाल की अभी हसीन सपने राहुल गांधी जी देख रहे हैं, हम साकार नहीं होने देंगे और राहुल गांधी को इस देश के गली गली में घूमने नहीं देंगे. कांग्रेस की जो जो भी आशा आकांक्षा की इस देश को खत्म करना, फिर से एक बार देश को नीचे लेके आने के ये जो सपने कांग्रेस ने देखे हैं कभी पूरे नहीं होंगे. फिर से इस भारत देश को हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी बलवान बनाएंगे और विश्व में सबसे श्रेष्ठ अगर देश कोई होगा तो भारत होगा. मैं फिर से एक बार राहुल गांधी के ये अलग अलग जो वक्तव्य उन्होंने किए उसका मैं निषेध करता हूँ और ये आंदोलन यहाँ खत्म होके राहुल गांधी के खिलाफ जो आंदोलन हम लोग को चलाना है, मैं सारे कार्यकर्ताओं से आह्वान करता हूँ, घर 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 में, गली गली में जाके राहुल गांधी के जो सारे स्टेटमेंट है, वो आरक्षण के विरोध में हो, फिर वो देश के विरोध में हो या फिर हिंदू धर्म के विरोध हो, हम सबको जाके बताना है और राहुल गांधी का पोल खोल करना है. ये मैं आह्वान करके आज का ये आंदोलन यहाँ पर समाप्त करता हूँ. जय हिंद, जय भारत. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.